तर विधानसभेचा निकाल लागला, नवं सरकार अस्तित्वात आल्यानंतर आता ईव्हीएमचा मुद्दा तापण्यास सुरुवात झाली. विशेष अधिवेशनाच्या निमित्तानं मविआमधील दोन आमदारांनी राजीनाम्याची तयारी दर्शवली, तर बॅलेट पेपरवरती मतदानाला परवानगी नाकारलेल्या मारकडवाडीला शरद पवारांनी भेट दिली. सत्ताधाऱ्यांनी मविआला लक्ष्य केलंय. बघूयात दिवसभरामध्ये या संदर्भात नेमकं काय काय घडलंय.
Solapur जिल्ह्यातील माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गाव सध्या चर्चेत आहे. जेमतेम दोन हजार चारशे शहात्तर मतदारसंख्या असलेल्या या गावाला शरद पवारांनी रविवारी भेट दिली आहे. ग्रामस्थांनी घेतलेल्या एका निर्णयामुळं आणि त्याला प्रशासनानं केलेल्या विरोधामुळं मारकडवाडी गाव सध्या चर्चेत आहे. मारकडवाडी गावातील मतदानाचा नेमका विषय काय बघूयात. सोलापुरातील माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गाव गावातील एकूण दोन हजार चारशे शहात्तर मतदारांपैकी एक हजार नऊशे पाच मतदारांनी विधानसभेला मतदान केलं. यापैकी एक हजार तीन मतं भाजपच्या राम सातपुतेंना तर आठशे त्रेचाळीस मतं पवारांच्या उत्तम जानकरांना मिळाली. गावातून राम सातपुतेंना लीड मिळणं शक्य नाही असं ग्रामस्थांचं ठाम मत आहे. शहानिशा करण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची गावकऱ्यांची तयारी आहे. प्रशासनाने फेर मतदान घेणं योग्य नसल्याचं म्हणत फेर मतदान होऊ दिलं नाही. या प्रकरणात उत्तम जानकरांसह शंभर जणांवर गुन्हा दाखल झाला. विषय इथंच थांबला नाही. मारकडवाडी या प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात चर्चेत आलं आणि विशेष अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी थेट विधान भवनात I love मारकडवाडीचं बॅनर झळकलं. शरद पवार हेही जयंत पाटील, विद्या चव्हाण या आपल्या नेत्यांसह थेट मारकडवाडीमध्ये पोहोचले. ईव्हीएम मध्ये गडबड असल्याचा पुनरुच्चार शरद पवारांनी गावातल्या सभेत केला. गावागावात ठराव करून मतपत्रिकेवर मतदान घेण्याची मागणी करावी असं शरद पवार म्हणाले.
की म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. हे निवडणूक यंत्रणेचा काळ एकदा सोकावला की तुम्हा सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ही सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्यातल्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला ई व्ही एमनी मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीनं निकाल पाहिजे. आणि त्या ठरावाची प्रत उत्तम आमच्याकडे द्या, ते आमच्याकडे देतील. धैर्यशीलराव आम्ही लोक त्या संबंधी कुठं पोचवायचं त्या ठिकाणी ते पोचलं.
उत्तम जानकर हे माळशिरसमधून निवडून आले असले तरी त्यांनी हा निकाल मान्य नसून बॅलेटवर निवडणुका होणार असतील तर राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. भाजपकडून राम सातपुते मैदानात उतरलेत. मोहिते पाटील यांना जानकरांनी थेट आव्हान दिलंय.
मी निवडणूक आयोगाकडं माझ्या बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याच्या अटीवरती तुम्हा सगळ्यांना विचारून मी राजीनामा देऊ का?
हात वर करून सांगा, बॅलेट पेपरवर मतदान होणार आहे, होणार असेल तर मी राजीनामा देऊ का? सगळ्यांनी हात वर करून सांगा.
नाही, उत्तम जानकरने राजीनामा द्यावा आधी. बोलाचीच कढीन बोलाचाच भात. उत्तम जानकर हे वायफळ बडबड करणारे हे माळशिरस तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही चॅलेंज दिलेलं आहे ते मी स्वीकारलेलं आहे. त्यांनी बॅलेटवर घ्यावी, ईव्हीएमवर घ्यावी, कशी घ्यावी, हात वर करून जरी लोकांना निवडणूक घ्यायला लावली तरी माझी तयारी आहे.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आमदारांच्या शपथविधीसाठीच्या विशेष अधिवेशनात हा मुद्दा आणखी तापलाय. मुंबईत ठाकरेंचे शिलेदार सुनील राऊत यांनीही राजीनाम्याची तयारी दर्शवली आहे. तर आदित्य ठाकरेंसह काँग्रेसचे नेतेही ईव्हीएमवर शंका उपस्थित करताना दिसत आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचे एक व्हिडिओ ऐकवतो, त्यांचंही म्हणणं आहे की जगभरामध्ये ई व्ही एम कुठे चालत नाही, जगभरामध्ये बॅलेट पेपर चालतो. तर माझी इच्छा आहे की मी राजीनामा द्यायला तयार आहे विक्रोळी विधानसभेतून. माझ्या इथे बॅलेट पेपर निवडणुका घ्याव्यात, मग कळेल की माझा विजय पंधरा सोळा हजारनी होता की पन्नास हजारनी होता.
मार्कडवाडीमध्ये जे सांगितलं होतं की तिथे बॅलेट पेपरवर मॉक पोल पाहिजे. आता मॉक पोलने सरकार पडणार आहे का? तर नाही. पण सरकारच्या मनात एवढी भीती काय? निवडणूक आयोगाच्या मनात भीती काय एवढी? मॉक पोल दिला, बॅलेट पोल पेपरवर दिलं तर काय बिघडते तिथे? उलट तिकडचे जे जिंकून आलेले आमदार आहेत ते पण सांगतायत की आम्हाला मॉक पोल द्या. असं नाही ना की कोणी हरलेलं सांगताय, जिंकून आलेले सांगतायत.
मारकडवाडीचाच इश्यू नाही आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये हा इश्यू निर्माण झालेला आहे. जनतेच्या मनात अजूनही आलेलं सरकार हे जनतेच्या मनातलं नाही, जनतेच्या मतातलं नाही. सरकार कसं आलं हेच लोकांना अजूनही महाराष्ट्रात संभ्रम आहे.
शरद पवार आणि मविआच्या नेत्यांनी घेतलेल्या या भूमिकेवर सत्ताधाऱ्यांनी आक्षेप नोंदवलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांसारख्या मोठ्या नेत्यानं पराभव स्वीकारायला हवा असा सल्ला दिलाय. तर विरोधक पराभवानंतर नौटंकी करत असल्याची टीका महायुतीचे नेते व्यक्त करतायत. ईव्हीएमवर निवडून आलेल्या मविआच्या सर्व आमदारांनी राजीनामे देऊन पुन्हा निवडणुका लढवाव्यात असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. तर विरोधकांनी हे रडगाणं थांबवावं असा सल्ला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलाय.
जनतेचं जे मत आहे ते स्वीकारलं पाहिजे. विनाकारण लोकशाहीवरनं लोकांचा विश्वास उठेल, लोकशाही प्रक्रियेवरनं लोकांचा विश्वास उठेल, अशा प्रकारची कारवाई किमान शरद पवार साहेबांनी तरी करू नये अशी आमची अपेक्षा आहे. कारण पन्नास वर्षापेक्षा जास्त प्रदीर्घ अनुभव असलेले ते नेते आहेत. अशा नेत्यांनी अशा परिस्थितीमध्ये संयमाने वागायचं असतं आणि पराभव स्वीकारायचा असतो. मला विश्वास आहे की निश्चितपणे काही त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दबावाखाली कदाचित ते असं वागत असतील, पण मनातनं त्यांना देखील माहिती आहे की जी काही कारण असतील पराभव झालेला आहे.
खरं म्हणजे यापूर्वीच झारखंडमध्ये पण देखील मतदान झालं, कर्नाटकमध्ये झालं, लोकसभेत झालं. आता प्रियांका गांधी देखील जिंकल्यात.
म्हणजे जेव्हा आपण हरतो तेव्हा ई व्ही एम घोटाळा म्हणायचं आणि जेव्हा आपण जिंकतो तेव्हा मग ई व्ही एमची ऐवजी बॅलेट पेपरची मागणी कुणी करत नाही. हे खरं म्हणजे दुटप्पीपणा आहे. हे खरं म्हणजे विरोधी पक्षाकडे कुठलाही आता मुद्दा राहिलेला नाही.
सोलापुरातल्या मारकडवाडीतून सुरू झालेल्या ईव्हीएम विरुद्धच्या लढ्याला व्यापक स्वरूप देण्याचा मविआ नेत्यांचा प्रयत्न दिसतोय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी येत्या काळात मारकडवाडीला भेट देण्याची शक्यता आहे. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून मविआच्या आमदारांनी पहिल्याच दिवशी शपथ घेणं टाळलं. दुसरीकडे महायुतीचे नेते मविआच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करतायत. भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभाही येत्या काही दिवसात मारकडवाडी परिसरात होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. राज्यात मविआच्या झालेल्या पराभवानंतर ईव्हीएम मशीनवरून राजकारण तापवण्यात येत आहे. ईव्हीएमचा मुद्दा येत्या काळात चांगलाच गाजणार हे निश्चित. माऊली डांगेसह विक्रांत शिंदे, pudhari news, मुंबई.